राजपालचा सेल म्हणजे कमीत कमी किंमत आणि भरपूर व्हरायटी. गेल्या वीस वर्षांची परंपरा असलेल्या राजपालमध्ये सुटिंग, शर्टिंग, साड्या, जेंट्स, लेडीज, चिल्ड्रन्स वेअरचे भरपूर प्रकार, चादर, बेडशीट्स, ब्लँकेट्स, पिलो कव्हर्स, पडद्याचे कापड असं सर्व काही राजपालमध्ये.
म्हणूनच तर हिची आणि माझी पसंती एकच, राजपाल. हो ना? <laughs>
राजपाल, नवीन नगर रोड, संगमनेर. विश्वसनीय कापडांची अखंड परंपरा.
रक्षाबंधनानिमित्तानं राहुरीतील हिंदू भगिनींनी प्रशासनाला राखी बांधली आहे आणि लव्ह जिहादचा कायदा लागू करण्याची मागणी केली आहे. शहरातील सकल हिंदू भगिनींनी पोलीस आणि महसूल प्रशासनातील अधिकारी आणि कर्मचाऱ्यांना राखी बांधून लव्ह जिहाद विरोधी कायदा लागू करण्याची मागणी केली आहे. तर तसं निवेदनही प्रशासनाला सादर केलंय. गेली काही दिवसांपासून राज्यामध्ये लव्ह जिहादच्या घटनांमध्ये वाढ झाली असून यावर नियंत्रण आणण्यासाठी महाराष्ट्रामध्ये लव्ह जिहाद कायदा लागू करावा अशी प्रमुख मागणी या निवेदनातून केली गेली आहे. यावेळी पोलीस निरीक्षक संजय ठेंगे, तहसीलदार नामदेव पाटील यांसह इतर अधिकारी आणि कर्मचाऱ्यांनी हिंदू भगिनींकडून राखी बांधून घेतली. तर मोठ्या संख्येनं सकल हिंदू समाजाचे बांधव आणि भगिनींची इथं उपस्थिती होती. सुहास जाधवसह शरद पाचरणे, C news Marathi, Rahuri.
सुनबाई, आजही चहा कालसारखाच बनव.
अगं, कोणती नवीन चहापत्ती आणली आहेस का?
काय गं, कालच्या चहाचं रहस्य काय आहे?
प्रत्येक चांगल्या चहासाठी आवश्यक आहे राजहंस दूध. चहापत्ती तीच, फक्त दूध नवीन. तुम्ही फक्त दूध बदला, राजहंस दूध आणा आणि असा मस्त चहा बनवा.